मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑक्टोबर आहे. हो हो, ऑक्टोबर म्हणजे हा जो आता पाऊस तुम्हाला दिसतोय हा जुलै, जून, जुलै, ऑगस्ट मध्ये जसा पाऊस पडतो तसा हा पाऊस पडतोय दिवाळी नंतर ऑक्टोबर महिन्यात. म्हणजे आता दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत, पण साडेतीन वाजताही ऑक्टोबर महिन्यात हे असे पावसात आम्ही भिजत आहोत असे असे. तर मला सांगायचा मुद्दा हा आहे, हे सगळं कशामुळे घडतंय? ग्लोबल वॉर्मिंग तर ह्याच्या मागचं कारण नसेल ना? कारण आता आपण ऑक्टोबर हीट अनुभवायला हवं होतं. ऑक्टोबर हीट ही मध्ये मध्ये आपल्याला जाणवतीये, पण त्याचबरोबर हा असा मुसळधार पाऊस म्हणजे आता तुम्ही विचार करा की याचं पिकांवर काय परिणाम होत असेल, किंवा जे ऑक्टोबर महिन्यात जर शेतकऱ्यांनी काही जे काही प्लॅन केलेलं असतं त्याच्यावर काय परिणाम होत असेल. म्हणजे हा जो निसर्गाचा कोप आहे हा एक प्रकारचा कोपच आहे, हा मानवनिर्मित आहे, कारण आपण ग्लोबल वॉर्मिंग आहे हे सगळं मानवामुळे घडत आहे, त्यामुळे हे असं आपल्याला अनुभवायला मिळते. तर आता ह्या पावसाचा मी आनंद घेते, कारण या पलीकडे माझ्या हातात काहीच नाही, तर त्यामुळे याच्यावर आपण सगळ्यांनी विचार करणं आवश्यक आहे. चला तर ऑक्टोबर महिन्यातला पाऊस एन्जॉय करूया.